Hello everyone, I am Kajal Randive, welcome back to our channel. बघा, आज अगदी इम्पॉर्टंट तुमचं जे डाऊट आहे ते मी क्लिअर करणार आहे. खूप जणांचे डाऊट होते की मॅडम टेट दोन हजार पंचवीस ची जी डेट आहे त्याची नेमकी एक्झाम कधी होणार, सो कोणत्या महिन्यात नेमकं एक्झाम होणार आहे मॅडम आम्हाला ते सांगा, कोणत्या महिन्यात एक्झाम होणार आहे ते आम्हाला सांगा, बाकी आम्हाला काही सांगू नका. चला तर मग बघूया आपण. सो ते पाहण्याआधी आपली टेटची जी पेड बॅच आहे ते पेड बॅच बद्दल आपण इथे थोडक्यात पाहणार आहोत. ठीक आहे, या पेड बॅच मध्ये आपल्याला शंभर टक्के पहिल्याच प्रयत्नात यश मिळणार आणि शंभर टक्के पहिल्याच प्रयत्नात यश मिळवून देण्याची हमी देणारा एकमेव प्लॅटफॉर्म ते म्हणजे आपलं चॅनल. ठीक आहे, सो याच्यामध्ये तुम्हाला बेसिक पासून तयारी करून घेतली जाणार. फक्त पन्नास विद्यार्थ्यांसाठी प्रवेश. सो ज्यांना टाइमपास करायला यायचंय त्यांनी बॅच मध्ये एनरोल नाही केलं तर बरं होईल, कारण की जे होतकरू विद्यार्थी आहेत, ज्यांना खरंच यश हवे, ज्यांना खरंच स्कोर काढायचंय, ज्यांना खरंच कट ऑफ मध्ये यायचंय, ज्यांना खरंच एक्झाम क्लिअर करायची, तर त्यांच्यासाठी स्पेशल ही बॅच आहे. टेस्ट सिरीज आहे, नोट्स आहे, सर्व पेपर पॅटर्ननुसार आणि लेक्चर अगदी अनलिमिटेड वेळा तुम्ही पाहू शकता. सो यासाठी हा जो नंबर आहे eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर कॉल करायचा आहे. ऍडमिशन असू दे, नोट्स असू दे, टेस्ट सिरीज असू दे, जे काय आहे ते सगळं अवेलेबल आहे. फक्त या नंबरवर तुम्हाला कॉल करायचा आहे. ठीक आहे, आता जसं की तुमचा डाऊट आहे की कोणत्या महिन्यात एक्झाम होणार, आज तुम्हाला मी सांगणार की या महिन्यात एक्झाम होणार आहे, कोणत्या महिन्यात. चला, सो आता बघायला गेलात तर एक खूप जास्तीत जास्त चान्सेस आहे फेब मध्ये तुमची एक्झाम व्हायची. कधी तर फेब मध्ये एक्झाम होण्याची तुमचे जास्तीत जास्त चान्सेस आहे. कसं काय मॅडम? आता टीईटी ला तर तुम्ही बघू शकाल, ज्यांनी टीईटी दिली असेल त्यांनी पाहिलं असेल टीईटी ला दोन महिने डिले झालेला. जर टीईटी ला दोन महिने डिले झालेला आहे तर टेटला सुद्धा दोन महिने डिले होणार. टेटचं डिसेंबर मध्ये होणार होती, बट इथे सुद्धा दोन महिन्याचा टाइम पिरियड तुम्ही जर काउंट केलं तर फेब मध्ये, तर फेब मध्ये तुमची एक्झाम होण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. त्यामुळे तुम्हाला तयारीला लागायचंय. फेब्रुवारी महिना तुमच्यासाठी टेट साठी असणार आहे. अगदी मैदानात उतरून तुम्हाला खेळायचं आहे, बट त्यासाठी तलवार कशी पकडायची, रणांगणावर कसं खेळायचं, या सर्व गोष्टी आपल्या पेड बॅच मध्ये तुम्हाला सांगितले जाणार. या पेड बॅच मध्ये तुम्हाला सगळ्या कन्सेप्ट अगदी बेसिक पासून क्लिअर करून दिले जाणार. ठीक आहे, सो तुम्ही एवढं करू शकतात, एवढं लक्षात ठेवू शकतात की तुमची जी टेट टेटची दोन हजार पंचवीस ची जी टेट आहे, दोन हजार पंचवीस दोन हजार पंचवीस ची जी तुमची टेट आहे ती टेट तुमची कधी होणार आहे तर फेब मध्ये होणार आहे. कधी? फेब. एक जानेवारीच्या एंडिंग पर्यंत तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाणार. नोटिफिकेशन आल्यावर लगेच काही दिवसात तुमची एक्झाम होणार, कारण की तुमची ही एक्झाम I B P S घेणार आहे. ठीक आहे, तो I B P S तुम्हाला जास्त वेळ देत नाही. I B P S चा काम झटाफट असतो. नोटिफिकेशन आली की लगेच एक्झाम कंडक्ट करतात वीस ते पंचवीस दिवसामध्ये. ठीक आहे, तर त्यामुळे तुम्हाला फेबचा महिना अगदी डोक्यामध्ये फिट ठेवायचा आहे की फेबमध्ये आम्हाला एक्झाम द्यायची आहे. सो त्यासाठी तुम्हाला अगदी एन्थुसियास्टिकली अभ्यासाला लागायचे, प्रिपरेशन तुमचं सुरू करायचं आहे. ठीक आहे, सो I hope इथपर्यंत तुमचं आता क्लिअर झालं असेल एक्झाम कधी होणार आहे ते. ठीक आहे, चला सो नक्कीच आता इथे थांबणार आहोत आपण, भेटूया आपल्या नेक्स्ट लेक्चरला. तुमचा काही डाऊट असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, तुमचा डाऊट मी नक्की तो क्लिअर करेन. ठीक आहे, चलो bye, have a great day, thank you so much.